पण आम्ही हा अन्याय सहन करणार नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार घेऊन चाललोय. आम्ही भगतसिंगाचा विचार घेऊन चाललोय. आम्ही थांबणार नाही, आम्ही घाबरणार नाही, आम्ही दबणार नाही. आम्ही या व्यवस्थेच्या विरोधात आवाज उचलणार, आम्ही अन्यायाच्या विरोधात आवाज उचलणार. आणि ही सुरुवात आहे, ही सुरुवात या भोकरदन शहरामध्ये झाली आहे. याचा वणवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटणार.
समाजाच्या पलीकडचा हा प्रश्न आहे. लोकशाहीच्या आवारात राहून आणि संविधानाच्या मार्गाने या ठिकाणी उपोषण सुरू
जवान जवान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जवान! फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. जय जवान! मित्तल कलेक्टर मॅडम, आम्ही दोन वर्ष झाले हो, आम्ही विहीर बांधली, तुम्ही सर्वांना लाभ देतो म्हणून सांगितलं, आम्ही कर्ज काढलं, विहिरीचे कडे ओतले, मात्र दोन दोन तीन तीन वर्ष झाले अजून पैसे आले नाही. मग आम्ही जाब कोणाला विचारायचा, आम्ही कोणाला मागायचं, आम्ही कोणाला भांडायचं? चार चार पाच पाच हजार करोड रुपयाचं कर्जमाफी तुम्ही या उद्योगपत्यांची केली, मात्र शेतकरी उपोषण करत असेल, शेतकरी तुम्हाला प्रश्न विचारण्यासाठी तुमच्या दालनात येत असेल, तर तुम्ही आमच्यावर तीनशे त्रेपन्नचा हत्यार बाहेर काढताय. मग आमच्याकडे पर्याय नाही, आम्हाला या व्यवस्थेत जगायचं नाही. आमच्यावर हे गुंड राज्य करत असतील, आमचा स्वाभिमान जिवंत झालाय, आम्हाला तुमच्या खाली गुलाम म्हणून जगायचं नाही. आमच्यातले छत्रपती, आमच्यातले आंबेडकर आता जागे झालेले आहे आणि आम्हाला तुमच्यासारखे अन्याय करणारे लोकप्रतिनिधी नको. या कलेक्टर मित्तल मॅडमला आमचा प्रश्न आहे की एखादा मुलगा एखादा अपराधी बलात्कार करतो, चिमुरडीचा दगडानं डोकं ठेसून हत्या करतो, त्याला तुम्ही फासावर देत नाही, त्याला तुम्ही शिक्षा देत नाही, पण एक शेतकऱ्याचा पोरगा मागणी मागतो, शेतकऱ्याच्या भावना व्यक्त करतो आणि शेतकऱ्याला आत्महत्यापासून प्रवृत्त करण्यासाठी आवाज उचलायला प्रेरणा देतो, त्याच्यावर तुम्ही तीनशे त्रेपन्नचा हत्यार बाहेर काढताय. आणि मला त्या अफगाणिस्तानीमध्ये असं उभं करतात आणि डोक्यामध्ये गोळी घालतात आणि चाकूने गळा कापतात. तसं या तहसील समोर आज आम्ही आलोय. आम्हाला फासावर द्या, आम्हाला गोळ्या घाला, आमच्या छाताडात गोळ्या घाला, नाहीतर आम्हाला फासावर द्या मायबापो.
त्या ठिकाणी या ठिकाणी
जय जवान, जय जवान, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, शहीद भगतसिंगांचा, शहीद भगतसिंगांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मंगेश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो.
जगामध्ये त्यासाठी बसत असेल, तहसील कार्यालयासमोर उपोषण करत असेल, उपोषण केल्यानंतर त्यांचा गळा जर कुणी दाबत असेल.